झाली बेटा झोपी झाली? माऊ झोपी झाली तुझी? हां, काय अजून काय काय करायची तुला? अजून काय काय करायची? अरे बापले, माऊ अजून झोप येते अजून? अच्छा, माझी माऊ, माझी बुच्चू, आमची फेवरेट चादर. हो हो ना बाबा, हो ना. हॅलो एव्हरीवन, नमस्कार. आजच्या नवीन दिवसाच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. हॅलो बोलून टाक ध्रुवीन सगळ्यांना. हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ. नाही, आम्ही बिझी आहे, आमच्या कामात आहे आम्ही, ठीक आहे. आम्हाला डिस्टर्ब होतो व्हिडिओ करताना, it's okay. तुम्हाला सांगावंसं वाटतं की आज आहे थर्टी फर्स्ट डिसेंबर आणि आज म्हणजे वर्षाचा एक शेवटचा दिवस, की उद्यापासून एक नवीन वर्ष, नवीन गोष्टी, नवीन आपले अट्टास, नवीन जिद्द, नवीन काहीतरी करायची धाडस सुरू होतील आपल्या गोष्टी. परंतु एक व एक आपलं बोर्न इयर असतं, जसं माझं नाईंटी सेवन आहे आणि कोणाचं नाईंटी वन, कोणाचं नाईंटी टू, असं ज्याचं ज्याचं बोर्न इयर जसं असेल त्यावेळेस आपल्याला लहानपणी कसं वाटतं की यार आपला जन्म ज्या वर्षी झाला आहे तो रिपीट होईल का, कधी येईल का रिपीट? तर असं कधी होत नाही आणि कधी येत पण नाही, पण ते आपल्याला लहानपणी वाटतं. तसंच काहीसं दोन हजार तेवीस हे ध्रुवींसाठी, ध्रुवींचा जन्म इयर आहे आणि हे वर्ष आता म्हणजे पहिलं वर्ष त्याचं होतं दोन हजार तेवीस आणि याच्यानंतर येणारं दोन हजार चोवीस त्याच्यासाठी दुसरं वर्ष राहील. तर हे वर्ष आता रिपीट तर येणार आणि आपल्याही जीवनात येणार नाही, त्याच्याही येणार नाही. परंतु हे शूट नक्की त्याला थोडा मोठा झाला, समजदार झाला तेव्हा त्याला समजेल व्हिडिओ काय असतो किंवा एक मेमरी काय असतात, तेव्हा हे समजेल त्याला की मम्मीने थर्टी फर्स्टला माझं शूट घेतलं होतं किंवा शूटिंग केलं होतं. त्यामुळे आज मी तुम्हाला ध्रुवींची छोटी मोठी जी रुटीन, डेली रुटीन असते त्याची, दहा महिन्याचा झाला आहे ध्रुवीन, तर दहा महिन्याच्या बाळाची काय रुटीन असते ते मी तुम्हाला थोडक्यात आज थर्टी फर्स्टची शेअर करेल. तर बघा व्हिडिओ शेवटपर्यंत आणि काही आवडलं व्हिडिओमध्ये तर कमेंट करून नक्की सांगा, काही प्रश्न असला तेही सांगा. मी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आणि प्रत्येक कमेंटचा रिप्लाय देण्याचा प्रयत्न नक्कीच करते. ध्रुवीन सकाळी उठल्यानंतर सर्वात आधी जातो ते आजोबांसोबत गार्डनमध्ये. अर्धा एक तास गार्डनमध्ये फिरून झाल्यावर मग घरी आल्याने खूप मस्ती वगैरे असा खेळकूद करत असतो. त्यानंतर वेळ होते ती नाश्त्याची. नाश्त्यामध्ये मी वेगवेगळं देत असते, कधी उकडलेलं अंड किंवा ऑमलेट अशा प्रकारे. नाश्ता झाला की थोडासा खेळतो आणि असा निवांत नंतर झोपी जातो. प्रोटीन्स वगैरे नाश्त्यात दिले की बाळांना निवांत झोप येते.
Two thousand years later.
चला मग आंघोळीला. <laughs> नाव नाव करू बघा कशी ऑइली ऑइलीच केस होऊन जातात त्याची. रात्री मी ना त्याची मालिश करून त्याला झोपवते, कारण की केसांमध्ये चांगलं तेल वगैरे चाललं जातं, कारण त्याची खूप केस पातळ आहे. मग त्याचं म्हणणे आधी आंघोळ कर नंतर बोलते.
A few moments later.
तर झाली आहे आमची आंघोळ. बघा आमचे चंपू कसे दिसतात. माझी माऊ केस धुवा, आंघोळ करा, घास घूस करा, काय पण करा, नाक साफ करा, बिलकुल रडत नाही बरं का ध्रुवीन. त्याला इतकं आवडतं आंघोळीला, त्याला खरंच खरंच फार आवडतं. त्याला दिवसातून दोन वेळा तीन वेळा किती पण आंघोळ करा ना बाबू, तुला खूप आवडतं. तर असं आम्ही रेडी झालोय बघा. आंघोळ बिंघोळ झाली. तो काजळ लावू देत नाही त्याला, काय माहिती त्याला नाही आवडत कधी कधी काजळ लावायला, आणि खूप वेळा मग तो लावलेलाच नसतो त्याने काजळ. पण आता बघा मी कसं तरी वाकडं तिकडं लावून दिलंय. मी बोलते ना तर त्याला पण बोलायचंच असतं. आणि हे गाऊन वगैरे म्हणून मी घालून ठेवते, कारण की त्याची आंघोळ बाकी असली ना तर मी ओली होऊन जाते पूर्ण. मग त्यामुळे गाऊनवर आंघोळ केली ना की तो लगेच सुकवता पण येतो, आणि दुसरा ड्रेस घाला मग चेंज करा, एवढा वेळ पण नसतो लहान बाळांमध्ये. बघा असं चालतं. चला आता मी त्याला जेवण देते पुढचं.
चल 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 चल. काय पाहतो रे पत्ते? फुल पत्ती. आंघोळ गेली का?
झाली आंघोळ झाली, रेडी झाले आम्ही. तोंडाला का हात लावा आता, आमचा चेहरा खराब होईल.
जेवणामध्ये कडधान्य, धान्य, गहू, तांदूळ, डाळ भात अशा वेगवेगळ्या प्रकारच्या प्युरीज बनवून त्यात शुद्ध तूप घालून मी त्याला देत असते आणि अगदीच पातळ असं बनवते, म्हणजे त्याला खायला सोपं जाईल.
तर आता आमचं पूर्ण जेवण झालेलं आहे, बघू शकता. खूप मोठा टास्क असतो हा. हे पाणी थंड, हे जेवण थंड होण्यासाठी पाणी घेतलेलं असतं. आणि हे बघा खतम बाबू, बस हो गया, जेवण झालं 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 जेवण झालं.
ये बघा अमृत झिरो, कसं मस्त झिरो, जाडं मोठं झिरो. तम्मा भरला ना बेटा, तम्मा भरला, तम्मा भरला, भरला, done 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 done. हे बघा त्याला झोप लागते ना, तर त्याची चादर आहे ही, तर तिला पकडायला जातो आणि तिला असं तिच्यासोबत खेळतो आणि हे करतो तो. म्हणजे समजायचं की आम्हाला येते झोप. असं जेवण झालं ना की त्याची अशी मस्ती चालू होते त्या चादरसोबत. आणि ती खूपच फेवरेट आहे बरं का चादर त्याची, खूप जास्त फेवरेट आहे. हे बघा तीच पाहिजे, रुमाल विमाल हे कपडे काहीही पडू द्या, चादर. हो बेटा चला चला चला, गाय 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 करणार आहे आता आमचा ध्रुवीन. आता ध्रुवीन झोपेतून उठलाय. दुपारी जेवण केलं त्याने, मस्त निवांत झोपला होता. आणि बघा हा ध्रुवीनचा मोबाईल आहे, खूप छान आहे बघा. आणि हे बघा कपडे पण बदलले, कारण की औषध घेतलं ना, ते कॅल्शियमचे औषध आहे ते त्यातून थोडं पाळून टाकलं त्याने, मग आता बदलले. म्हणजे जेवण झाल्यावर तो लगेच झोपला नव्हता, तर थोडा वेळ तो खेळतो, त्यानंतर त्याला झोप येत आली की मग एक दीड तास तो झोपतो. तर तो आता झोपेतून उठला, पाणी वगैरे दिलं मी त्याला. हे बघा इकडं आमचं ध्रुवीन, लोक लॅपटॉप सीधे वापरता, तो उलटा वापरतो. आता झाली आहे संध्याकाळ आणि आम्ही जातोय बाहेर, म्हणजे खाली जाऊ, मग आजोबा त्याला बाहेर घेऊन जाते. तर आमचं आता दूध पिऊन झालेलं आहे आणि आता वाजलेत आठ. तर मी तो साडेसहा आणि सातला मी काहीतरी फ्रूट देते, पण त्याला एवढी भूक नव्हती आज, दुपारी चांगलं जेवण केलं होतं त्याने, त्यामुळे मग डायरेक्ट आज लवकर दूध दिलं. नऊपर्यंत मी दूध देते, कारण तो झोपत नाही लवकर, साडेनऊ पावणे दहा वाजतात त्याला झोपायला. पण आज त्याला भूक लागली असेल म्हटलं, म्हणून आठ वाजताच मी दूध दिलं. तर अशी आमची संध्याकाळ झाली. आणि बघा आता दूध पिऊन आता थोडं खेळेल तो, त्याच्या मूडवर डिपेंड असतो, पण खेळतो तो, सहसा खेळतो. झोपणं त्याला फार कमी आहे, पण रात्री निवांत झोपतो. मी बोलेल तर तो पण बोलेल, आणि मी नाही बोलणार तर तो पण नाही बोलणार. तर रात्री दूध पाजल्यामुळे काय होतं की मुलांना ना सुस्ती येते आणि व्यवस्थित झोप लागते रात्री. त्यामुळे जर तुमचं डाएट प्लॅनमध्ये दूध असेल ना बाळासाठी, तर ते तुम्ही रात्री ठेवा. आणि त्याचा फायदा असा होतो की रात्री निवांत झोप येते आणि सगळं जेवण दिवसभराचं ते पचतं आणि उद्या त्यांचं बाळांचं पोटही साफ होतं. तर आता वाजले पावणे दहा, नाही दहा वाजण्यात येऊन गेले आणि इकडं आमची चालू आहे मस्ती. आणि आता हे मस्ती झाल्यानंतर तो साडेदहा पावणे अकरापर्यंत झोपेल. तर असं आहे आमच्या बाबूचं रूटीन.
ध्रुवीन साक्षीला आहे. साक्षीला म्हणजे <laughs> साक्षी म्हणजे साक्षीदार. हम्म?